मित्रांनो, आपल्या समोर आहे JNPT express Ratan. नक्कीच तुम्ही ओल्याच्या पाठीमध्ये एक मोठी शर्यत बघितली. आपला चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, त्याच्या पायऱ्यामध्ये हा रतन होता. तर दादांना विचार, दादा तुमची ओळख सांगा ना.
माझं नाव परेश शंकर पाटील.
आणि आपल्या रतनची माहिती द्या ना. रतन त्या दिवशी ओल्याच्या पाठीमध्ये सोन्याच्या बरोबर पळालेला.
रतन स्वर्गीय तुळशीराम वामन पाटील, रुई एंटरप्राइजेस रांजणपाडा यांचा रतन आहे. रतन काय आपलं काय आता टॉपलाच खेळतंय.
दादा, कसा तो तुम्ही नियोजन केला त्या दिवशी?
नियोजन आमचा पप्पू मोरे आणि मालक आम्ही शिडाई नियोजन केलं.
आणि एक विचार केला का ती शर्यत आपली गुलालात राहील?
100% गुलाबात राहील तर आम्हाला खात्री होता, पण आम्हाला पण माहिती नव्हता का सोन्या आमच्या सोबत पहिरा आहे, ते गुपित ठेवलेला.
गुपित ठेवलेला का? कारण अड्ड्यामध्ये गेल्यानंतर ना एक चर्चा होती, आज सोन्याची शर्यत असेल काय असेल, सर्वांना एक गुपितच होता. आणि अचानक एक धमाका फुटला की रतन आणि सोन्या निघाला पलायला आणि गाडी पण खूप स्पीडमध्ये आलेली. काय सांगाल?
आता काय सांगू, तो देव बैल आहे बैलगाडा क्षेत्रातला सोन्या, त्याच्यासोबत आमचा बैल पळाला, आम्हालाच भरपूर आनंद झालता.
कुठं ना कुठं एक त्याच्यासोबत पळून कसं बैलाची एक या पण होऊन जातो, नवीन निर्माण क्रेज निर्माण होतो. कारण आज रतन तुमचा आहे तसा चर्चेतच, पण आज त्याच्यासोबत शर्यत केली म्हणजे त्याच्यानुसार आज खूप चर्चेत आला. काय सांगाल मग?
हो, खूप चर्चा. आणि पहिला पण आमचा सुंदर आणि रतन गाडी पळायची आणि त्या दिवशी सोन्याच्या सोबत पळल्यापासून आम्हाला पण भरपूर जणांचे फोन बिन येऊ लागले की आम्हाला पैरा द्या, अभिनंदन करायला, आणि बहिणांचा नावात आला.
दादा, कसं असतं ना, सोन्याचं नाव आहे अखंड महाराष्ट्रामध्ये आणि त्या पायऱ्यामध्ये पळून कसा बैल चर्चेत येतच. आज तुमच्या बैलाला म्हणजे एक विशेष पायऱ्यांसाठी सुद्धा फोन यायला लागले, तर कसं बघता पुढचं आता मग?
पुढचं काय आता आमचं नियोजन चालूच आहे, बैल देऊ, जो ज्याचा बैल पळेल त्याच्यासोबत आपला नक्कीच बैल पळेल.
आणि जय दादांच्या सोबत तुमचे संबंध पण चांगलेच आहेत, काय सांगाल त्याविषयी?
हो, जयदादा तर लाख माणूस आहे.
आणि दादा, त्या दिवशी ना गाडी आपली एक आपल्या बैलगाडा क्षेत्रातील एक आदर्श म्हणून स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांच्या नावाने पलवली, काय सांगाल?
कारण आप्पा म्हणजे आप्पाच होते, त्यांची कमतरता भरपूर आहे, देव माणूस होते.
कारण ना त्यांना कुठं ना कुठं आज जाऊन 5 ते 6 दिवस 7 दिवस झालेत, पण लोक मिस करतात हो त्यांना.
खूप सगळेच मिस करतात, सगळे बैलगाडीवाले मिस करतात. राजा माणूस होता.
कुठं ना कुठं आज आपण बार्डीच्या अड्ड्यापासून बघतो, बार्डी, त्याच्यानंतर ओले आणि आज इथं देसाईचा अड्डा आहे. या अड्ड्यामध्ये आपण आल्यानंतर सर्व बैलांच्या अंगावर बघतो 10-10 नंबर आहेत. काय सांगाल मग?
कारण आप्पा काय राजा माणूस होता, दिलदार व्यक्ती म्हणून. ते काय आता गेले आपल्यासून,
पण त्यांचा वारसा कुठं ना कुठं आज आपल्या बैलगाडा क्षेत्रातील भरपूर गाडा मालक आहेत, ते टिकवतील असं वाटतंय मला.
टिकवतील.
आज तुमचं रतन पण आहे, रतनची माहिती द्या ना. रतन कधी घेतलंय, काय आहे तुमच्याकडे, कसं आहे?
रतन गेल्या वर्षीपासून पण मुंबईतच होता, पण आपल्याकडे नव्हता. आपण यंदाच त्याला घेतलाय.
आणि लगातार 20 शर्ती आपण केले.
म्हणजे 20 गुलाला आता गुलालातच आहे तो.
20-22 गुलाल झालेले आहेत आपले. फक्त एकदा गाडी पडलेली या साड्यात एक तेवढीच.
एक्झॅक्ट आता वय किती आहे रतनचं मग?
मग त्यांचा असा असेल 8-9 वर्ष.
कारण त्याच्या चेहऱ्याहून दिसतो बैल वयान आहे. आणि म्हणजे आपण विचार करायला गेलं त्या दिवशी एक बरोबरीचीच गाडी पळाली, कारण सोन्या पण 10 ते 12 वर्षाचा आहे आणि त्यात 8 वर्षाचा रतन. समोरची गाडी पण त्या दिवशी दादा खूप चांगली होती.
चांगली होती ती पण गाडी चांगलीच होती.
आणि कसं का म्हणजे ते तुमचे नाव दिलेलं काय अड्ड्यामध्ये जमलेली शर्यत?
पण आपण नाव फिरवलेलं आपण.
तुम्ही नाव फिरवलेला का? आणि नंतर अचानक पायऱ्यामध्ये सोन्या आला.
सोन्या.
तर नक्की दादा खूप खूप अभिनंदन तुम्हाला, कारण एक मोठ्या बैलामध्ये तुमचा बैल पळतोय, अखंड महाराष्ट्रामध्ये नाव होतंय. आज इन्स्टाला व्हॉट्सअपला बघितलं तर त्या दिवशी रतन आणि सोन्या याचीच चर्चा होती.
चर्चा होती.
बरोबर आहे. धन्यवाद दादा, जी पण काही माहिती दिली त्याच्याबद्दल.
Thank you, thank you.